नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित सौदा, भाग पहिला. Are you ready? एका आलिशान हॉटेलच्या रूममध्ये ती साधारण बावीस वर्षाची तरुणी विवस्त्र होती, जी आपल्या समोरच्या मुलाला, अह तिच्यापेक्षा जरा प्रौढ असलेल्या माणसाला बोलते, जो वयाने साधारण बत्तीस वर्षाचा असावा. मी रेडीच असतो, तू बोल. तो आता माणूस विश विक्षिप्त हसून तिला बोलतो. मी सुद्धा. ती बोलते खरी, पण मनातून मात्र का माहीत नाही हे बरोबर की चूक या संभ्रमात यात ती अजून हरवली होती. <laughs> तिचं बोलणं ऐकून तो मात्र आता गडगडाटी हसला. तुझे बोलणे आणि तुझे डोळे मॅच होत नाही. हे बघा मिस्टर. ती एक पॉज घेते. तिला स्वतःबद्दलही शॉक वाटतो. ज्याच्यासमोर ती आता अशा या अवस्थेत उभी आहे त्याचे साधे आपल्याला नावही माहीत नसावे या गोष्टीचा तिला आता रागही आणि आश्चर्यही वाटले. मिस्टर वॉटेवर, ह्याच्याशी आपला काही एक संबंध नाही. ती जरा आता रागात बोलते. वॉटेवर, मी आता तुझ्यासमोर कुणीही आहे. पण तिचे बोलणे ऐकून मात्र आता ह्याला कोमात जाऊ की काय, कोमात जाऊ की काय आपण असं वाटू लागते. सिरियसली, तुला साधं माझं नावही माहीत नसावं ही अपेक्षा तर मी तुझ्याकडून कमीत कमी केलीच नव्हती. ऑल राईट, शेवटी तर तुझ्या कंपनीतील मी एक साधा एम्प्लॉई, तुला माझं नाव कसं माहीत असणार? त्याने आपलं हसू बंद करून म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर किंचित रागही होता. हे बघा, आपण फालतू बडबड करण्यापेक्षा ज्या कामासाठी आलोय ते करायचं का? You know better. Miss Saya Mehta साठी तिचा एक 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 पल किती मौल्यवान असतो ते. पण ती त्याचं ते भलं मोठं लेक्चर ऐकून डोळे फिरवत बोलते. ओके, म्हणजे तू आता रेडी आहेस तर या गोष्टीसाठी? आता तो कुटील हसू आणत तिच्याकडे जात बोलतो. अगदी मनापासून? आणि डोळाही मारतो. काय करताय तुम्ही? आणि त्याला आपल्याकडे असं जवळ येताना पाहून ती मनातून चांगलीच घाबरली होती. उगाच उसने अवसान आणून ती आता बोलते.
अरे जान, इतकी का घाबरत आहेस? आता पुढचे दोन तास फक्त तू माझीच आहेस आणि मी तुझा. पण तो मात्र चिल होता आणि तसाच तो तिच्याकडे सरकत राहिला. तिला फुल एसीत सुद्धा घाम फुटला होता त्याच्या अशा येण्याने. तिने कसं तरी कपाळावरचा घाम एका हाताने पुसला आणि क्षणातच तिचे डोळे बंद झाले. कारण त्याने तिचे पुढचे कारण त्याने तिचे पुढे आलेले केस मागे करून तिच्या त्या गोऱ्या मानेवर आपले ओठ टेकवलेही होते, अगदी हळुवारपणे. आणि तो आपल्या ओठांची मोहरही उमटवत होता. तशी तिने आपली मान मागे टाकली. जान, छान वाटते ना? एक दीर्घ चुंबन तिच्या मानेवर घेऊन अस्पष्ट अशा आवाजात तो बोलला. हम्म. पण त्याचं बोलणं आता तिच्या कानावर पडतच नव्हते. तिने आता स्वतःला एका कोशात बंद करून घेतले होते. जे काही होईल आता त्याला आपल्याला सामोरे जावेच लागेल याच निर्णयावर ती ठाम होती. आत्ताशी तर सुरुवात आहे जान. अजून तर खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. तो तिला आपल्या दोन्ही हातावर घेऊन बोलला, तेही हसतच. तिचा आत्ताचा हुंकार बस त्याला उत्तेजित करत होता. तिला बेडवर त्याने जवळजवळ फेकलेच. पुढे तो स्वतःला पुढे तो स्वतःलाही विवस्त्र पुढे तो स्वतःही विवस्त्र झाला. रूममधील लाईटही त्याने ऑफ केली आणि सरळ तिच्यावर उताना झाला. रूममध्ये आता फक्त दोघांचे हुंकार ऐकायला येत होते. हा खेळ आता खरंच किती वेळ चालला होता माहीत नाही. हो, खेळच. तिच्यासाठी हा एक खेळच होता जो तिला कदापि मान्य नव्हता. पण तिला आपल्या मनाविरुद्ध जाऊन करावेच लागत होते. नाईलाजास्तव. इस नाचीज को के आर कहते हैं मेरी जान. रात्रभर चाललेला हा खेळ पहाटे केव्हा तरी थांबला होता. ते दोघे तसेच मिठीत झोपले होते एकमेकांच्या. पण थोडं उजडताच त्याने परत एक राऊंड घेतला. जेव्हा ती अजून पहिल्याच त्रासातून रिकवर झाली नव्हती की त्याने अजून एक जखम तिला द्यायला सुरुवात केली. पण यावेळी त्याला जास्त मजा आली नाही, कारण ती निपचित पडली होती. तिच्याकडून काहीच हालचाल होत नव्हती, ना कसलेही हुंकार.
मी तर हिला. आणि तिला असं पाहून त्याला चांगला शॉक बसला. त्याने तर मला सांगितले होते की त्यांच्यात सगळं काही झाले आहे म्हणून. तो मनाशीच बोलला, पण डोक्याला हात लावूनच. त्याला आता कशी रिॲक्शन द्यावी हेच कळेना. त्याने पटकन आपले कपडे चढवले, स्वतःबरोबर तिचेही, आणि हॉटेलवर असलेल्या एका नोकराच्या हातात पैसे देऊन केस हँडल करायला सांगून तो हॉटेलच्या बाहेरही पडला. आह. इकडे तासाभरात तिला शुद्ध आली खरी, पण तिचं संपूर्ण अंग ठणकत होतं. तिने हळूच आपले डोळे उघडले. आपण कुठे आहोत हेच तिला क्षणभर कळेना. Thank God तुला जाग आली. मला वाटले मेलीस बिलीस की काय. तोच एक आवाज कानावर तिच्या पडला. तसं तिच्या चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल आली. तिने अजून थोडे डोळे उघडून पाहिले ज्या दिशेने आवाज आला तसं तिला तिच्याच वयाचा मुलगा दिसला. रमन, रमन, तिने अस्पष्ट त्या मुलाला आवाज दिला. ती आता हळूहळू उठायचा प्रयत्न करत होती, जे तिच्यासाठी खूप पॅनिक होतं. Miss, please cooperate. तोच डॉक्टर तिच्याकडे धावत आले, सोबत नर्स नर्ससुद्धा. प्लीज, अजून तुमच्या जखमा ओल्या आहेत, तर उठू नका. डॉक्टरांनी नर्सला तिला मदत करा परत झोपायला असं सांगत तिचे रिपोर्ट्स चेक करायला लागले. मिस्टर रमन, आपले आधीच बोलणे झाल्याप्रमाणे मी पोलीस केस म्हणून नोंदवले आहे. थोड्याच वेळात पोलीस येतील. डॉक्टरांनी तो रिपोर्टचा कागद एका फाईलमध्ये व्यवस्थित ठेवत म्हटले. रमन? डॉक्टर? पोलीस? तिला धड या पेनमध्ये बोलताही न येत नव्हते, पण तरी पोलीस हा शब्द ऐकून ती चांगलीच गडबडली. तिला धडकी भरली होती. हो, कारण तुझ्यावर रेप झाला आहे जानू. त्यामुळे डॉक्टर ही केस घेतच नव्हते. कसं बसं मी त्यांना रिक्वेस्ट केली तेव्हा कुठे त्यांनी तुला दाखल केलं. त्या मुलाने खूप काळजीने म्हटले. Raman, rape? Are you serious? पण त्याचं बोलणं आता तिच्या डोक्यावरून जात होते. ती तशीच पुढे वेदनेत बोलते. अरे, हा तर आपलाच प्लॅन होता ना? तो तो काय बरं नाव त्याचं? ओ शिट, मी नावही त्याचे विचारायचं विसरले. पण तो तो तरुण मला माझ्याशी सौदा. ती पुटपुटली आणि डॉक्टर शॉकमध्ये गेले. ही ही अशी का बोलत आहे? कसला सौदा मिस? तिचे हे अर्धवट बोलणे ऐकून डॉक्टरने आधी त्याला विचारले तर त्याच्या चेहऱ्यावरही बारा वाजल्याचं त्यांच्या लक्षात आले होते.
कोण आहे ही आणि ती अशी का बोलत आहे? हा रमन कोण आहे? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायची असेल आणि नवीन असाल तर मला आजच सबस्क्राईब करा. I know पहिलाच भाग इतका बोल्ड आहे, त्यासाठी मनापासून आपली माफी मागते, पण ही या कथेची गरज होती, त्यामुळे कथा एन्जॉय करा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.